अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर हे गाव मोठी बाजारपेठ असणारे गाव आहे. विशेष म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघात महत्त्वाची भूमिका असणाऱ्या बर्दापूरमधील नागरिकांचा मूड काय आहे? आमचे प्रतिनिधी रऊफ आतार यांनी या भागातील नागरिकांशी संवाद साधून एक रिपोर्ट तयार केला. हा रिपोर्ट त्यांच्याच शब्दात आम्ही देत आहोत.
शेतकऱ्याचे नेते आहेत, कारखाना आहे त्यांच्यापाशी. पंकजाताईपाशी कारखाने, दोन कारखाने होते, दोन्ही कारखाने बंद पडलेले आहेत. सध्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे. मुंडे साहेबाचा वैद्यनाथ कारखाना हा आत्मा म्हण पंकजाताई म्हणतात, पण ते आत्माच बंद पडला. त्यांनी शेतकऱ्याचे पैसे दिले नाही. जवळपास चौदाशे आठशे रुपयानं पहिले बिल काढलेले आहेत, नंतर बिल काढलं नाही ना काय नाही. प्रायव्हेट कारखाना पनगेश्वर कारखाना आहे, तेही बंद पडलेला आहे.
सध्या वातावरण असे हे झालेले आहेत, म्हणजे आपले सर्वांचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे शेतकरी पुत्र आहेत म्हणून आपण त्यांना मतदान करणार आहेत.
हां, शेतकरी शेतकरी पुत्र पुत्र आहेत, सर्वसामान्यासाठी धावून येणारे आहेत. जवळपास बर्दापूरमध्ये तर दोन हिस्सेच्या आसपास बाप्पा बाप्पाला मानणारा वर्ग झालेला आहे इथं. सर्वसाम शंभर टक्के लीड भेटणार झाली.
म्हणजे इथून बजरंग बाप्पाला लीड भेटणार आहे. बर,
हां
अजून काय सांगतात आपण? आपलं नाव सांगा फक्त, नाव सांगा.
हां माझं मी हनुमंत भीमराव मोरे, बर्दापूर संघर्ष समितीच्या वतीनं सांगतो की मी की बाप्पा हे जवळपास प्रीतमताई एक लाख साठ पासष्ट हजारांना निवडून आलत्या, तेवढ्याच मतांना बाप्पा निवडून येतील.
हं. म्हणजे दोन लाखाच्या मताने बाप्पा निवडून येणार.
हो, दोन लाखाच्या आसपास. कुठेही जावा, बाप्पाचं वातावरण चांगलं आहे.
हां, चांगलं. बर,
सगळ्याच्या तोंडामध्ये बाप्पा बाप्पाच आहे.
अच्छा, ठीक.
हा
आपण या महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची बीड येथे जाहीर सभा होणार आहे, तर आपण या बर्दापूर नगरीमध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत का?
हां हां शंभर टक्के. जवळपास बर्दापूरमधून पन्नास ते साठ गाड्या निघायची तयारी आहे इथून.
दर्पण न्यूजकरिता रोप आतार बर्दा. बजरंग बाप्पा सोनवणे.
होय, चालतेत ना.
बर.
बार बार वेळेस मुंडे घराण्याचंच कसं काय राजकारण चालतंय?
अच्छा.
दुसरे नाहीत का उमेदवार त्यांना द्यायला?
बर.
भाजपला एवढं कसं काय कळना?
अच्छा.
तर विशेष म्हणजे आमचे सगळे मागासवर्गीय लोक सगळे बजरंग बाप्पाच्या मागे जाणार.
अच्छा.
एकोणी एक एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये माझी जमीन तलावामध्ये घातली मुंडे घराण्यानंच, पण त्याचं पेमेंट आणि भेटलं नाही म्हणून आम्ही सगळे त्या बजरंग बाप्पाच्या सोबत जाणार.
हं. बर.
जिकडं मराठा तिकडं दलित जाणारच ना सर.
बर.
हो, शंभर टक्के खरं.
म्हणजे तुम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार?
हा, बिलकुल बजरंग बाप्पाला मतदान करणार.
तुमचं नाव एकदा, नाव नाव सांगा.
मी लक्ष्मण जोगदंड.
म्हणजे तुम्ही आता बजरंग बाप्पाला तुतारीला मतदान करणार?
बिलकुल बिलकुल.
अच्छा, धन्यवाद.
पाशा शेख, मी बर्दापूर गावचा रहिवासी आहे आणि संघर्ष समिती बर्दापूरच्या अध्यक्ष हनुमंत मोरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी आमची एक मोठी टीम आहे. आमच्या बर्दापूर पंचक्रोशीमध्ये आमच्या ग्रामपंचायतीमध्ये पाच ते सहा सदस्यांचा सध्या आजही सदस्य निवडून आलेले आहेत आणि असे पडलेले पाच सहा सदस्य आहेत.
वाटा आहे.
असा मिळून आमच्या ग्रामपंचायतला, बर्दापूर ग्रामपंचायतला संघर्ष समितीचा एक मोठा मताधिक्याने मोठा तगडा पल्ला भारी आहे. त्यानंतर आता बीड
म्हणजे तुम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी आहे?
तर ह्या ही हा सगळे पाच ग्रामपंचायत सदस्य, आजी ग्रामपंचायत सदस्य आणि माजी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आमच्यासोबत आहेत आणि शंभर पन्नास दीडशे मतांनी पडलेले जे उमेदवार आहेत ते सुद्धा मतदान बजरंग बाप्पाच्या नेतृत्वाखाली काम करणार आहेत.
म्हणजे तुम्ही बजरंग बाप्पाच्या पाठीशी आहे, पंकजाताईच्या पाठीशी नाही?
शंभर टक्के शंभर टक्के यावेळेस बदल घडणार आहे.
म्हणजे तुम्ही बजरंग बाप्पाला मतदान,
या यावेळेस यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये बजरंग बाप्पाच्या नावाखाली शिक्कामोर्तब होणार आहे आणि बजरंग बाप्पा एकशे एक टक्का बजरंग बाप्पा
म्हणजे या बीडचा खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आहे.
शंभर टक्के.
होणार आहे. आणि बर्दापूर गावातून कमीत कमी सहा हजार मतदान झालं तरी साडेतीन हजार मत बजरंग बाप्पाला प्लस करण्याची ताकद आमच्या आणि आमच्या संघर्ष समितीमध्ये आहे.
म्हणजे तुमची संघर्ष समिती ही तुतारी या चिन्हासमोरील भरघोस मताने निवडून देणार आहे.
निवडून येणार शंभर टक्के,
बर्दापूरमधून बजरंग बाप्पा यांना भव्य अशी लीड भेटणार आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
हजार बाराशे मत आहे.
आम्ही स्वतः जमिनीत उतरून काम करणार आहोत.
काय नाही.
दर्पण न्यूजकरिता रोप या बीडचे खासदार पंक प्रीतमताई मुंडे होते, त्यांनी काही आपला विकास केला का?
या भर भरून विकास केला त्यांनी.
हां,
आले पैसे वापस पाठवेत, ही ही विकास आहे पुन्हा.
बरं. कशासाठी बजरंग बाप्पाकडे आपलं सध्या कौल आहे?
बाप्पा कारखाना आहे ऊसाचा, मी शेतकरी आहे.
बरं, म्हणजे यावर्षी तुमचं शरद प चंद्र पवार साहेब यांच्याकडं हे आहे म्हणा ना?
हां, पवार साहेब.
बरं, ठीक. आपलं नाव?
अनंत बुरके.